हम्म. हम्म. ठीक आहे. तुम्ही काऊन? मग काय रे? हा का? हम्म.
चला मेसेज करा.
काऊन ड्रेस घेऊन राहिली तिथं मग?
मनोज दादा म्हणतात लफड लावून मी सगळ्यांना सांगेल, डफडं वाज लावून मी सगळ्यांना सांगेल.
मग काऊन घेऊन ना ड्रेस काय तुम्ही खाऊ?
काय गरज होती का तर मेसेज करायची?
परत येतोय मी.
हा.
थांबा जरा.
मनोज दादा काही नाही रे, मजाक करतोय तो, असं काही नाहीये.
मी रात्री उपवास चालू.
मी मजाक वगैरे नाही करत.
हम्म. ठीक आहे.
ते आमच्या ताई आहेच काम.
म्हणून मी पाहुणे होते ना तर लाईव्ह घ्यायचा विचार नाही करत होती, पण हा मला म्हणत होता राज की घ्या ताई लाईव्ह घ्या ना, मला लाईव्ह घ्यायला लावली राजनं घ्यायला लावली दादा मला, मी घेत नव्हती.
हा ठीक आहे.
हाव ना, हाव ना, हाव ना.
मनोज दादा म्हणतात चला बाय बाय, मी कामात आहे, बोलू नंतर. राज रात्रीच्या लाईव्ह मध्ये. नाही नाही नाही, फक्त तू ये, राज नाही येणार रात्रीच्या लाईव्ह मध्ये. येता खेपी ब्लॉक करीन मी रात्री. रात्री तर ले राहता बाबा, पब्लिकच पब्लिक राहतीये. <laughs> लाईक केलं बाय. अरे मनोज दादा दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये मी लाईव्ह दिसूच नाही राहिली भाऊ. एक दोन जणांच्याच मोबाईलमध्ये लाईव्ह दिसू राहिली, बाकीच्यांच्या नाही दिसू राहिली, काहून काय माहिती. आपले मनोज दादा आलेले, गुड मॉर्निंग. बापरे, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून झाला आता. आता उठले वाटते मनोज दादा तुम्ही. बाय मनोज दादा. आणि ताई म्हणता बाय मनोज दादा.
रेस्ट्रिक्टेड मोड आता व्हिडिओ रेस्ट्रिक्टेड मोड कसं काय याच्यात प्ले करेल?
मनोज दादा म्हणता हो. झालं का मनोज दादा फराळाचं? म्हणून पब्लिक येत नाही वाटते राज. माझे जेवढे सबस्क्रायबर आहे ना तेवढ्यांचेच मला कमेंट येत आहे, नाही पब्लिक लय राहते.
मग लाईव्ह मध्ये काय प्रॉब्लेम झाला काय माहितीये. लाईव्ह कोणाला दिसत नाही आहे, कारण दुसऱ्या मोबाईलमध्ये लाईव्ह बघितली तर नाही दिसत आहे लाईव्ह. लाईक केलं मनोज दादांनी, thank you Manoj दादा.
हॅलो. हम्म, बोल ना. कुठे आहे? हा का? काय करते? अरे भाभी. हा का? हम्म, बनवला की नाही आज खिचडा? हा का? हो. खिचडा खाऊ खिचडा. काय? काय पण. हा का? चांगलं का? आज बरा आहे. मग आमरस बनवून फ्रीज मध्ये ठेवा. अच्छा.
दिसलं का? हा?
हा.
चला मेसेज करा सर्वांनी पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनल.